दादा, अरे आले दिवसावर लग्न सगळी तयारी झाली पण फर्निचरच काय गृहवस्तू भंडार दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात फक्त गृहवस्तू मध्ये एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माखर आता रुपयात दोन चष्मे सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध प्रोग्रेसिव्ह लेन्सेस संपूर्ण रेंज नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध विनम्र आणि तत्पर सेवा ठिकाण संदेश चष्माखर काळा नंबर एकतीस आणि बत्तीस बस स्टँड कॉम्प्लेक्स पहिला मजला दत्त मंदिरा शेजारी संगमनेर प्रोप्रायटर अमोल देशमुख एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर